चाले देश सांगा कोणामुळे, ए बाय चाले देश सांगा कोणामुळे ग बाई माझ्या। झोप बाबा, झोप झोप झोपला का? झाली का जास्त? हा ऐक जरा। चाले देश सांगा कोणामुळे, चाले देश सांगा कोणामुळे ग बाई माझ्या, ग बाई माझ्या भीमाच्या पेनामुळे। चाले देश सांगा कोणामुळे, चाले देश सांगा कोणामुळे ग बाई माझ्या। दीक्षाजी हा देश चाले सांगा कोणामुळे, सारा देश चाले कोणामुळे ग बाई माझ्या, ग बाई माझ्या भीमाच्या पेना। भीमाच्या पेनामुळे, भीमाच्या पेनामुळे, बाबासाहेबांच्या पेनामुळे, बाबासाहेबांच्या पेनामुळे। अरे राज्य घटना चालले कोणामुळे, ए बाय, ए दीदी, ओ दादा, राज्य घटना चालले कोणामुळे ग बाई माझ्या, ग बाई माझ्या। दीक्षाजी राज्य घटना चालले कोणामुळे ग बाई माझ्या भीमाच्या पेना। माय तुमच्यासाठी हा शेर आहे. ते इकडे बघ बाबा, तुमच्या माझ्या मायमाला.
साठी एक शेर आहे. कोणता शेर बघा. माझी सावित्री शिकली म्हणून प्रतिभा राष्ट्रपती झाली.
कहाँ से रहते हो उस्ताद, क्या कहने।
माझी सावित्री शिकली म्हणून प्रतिभा राष्ट्रपती तर माया माया मंत्री झाली. अरे माझ्या भान जर हिंदू कोडवी लिहिलं नसतं तर अरे या गाव कुसा बाहेरची सकू अरे कधीच ऐश्वर्या झाली नसती, कधीच ऐश्वर्या झाली नसती. एक शेर आहे, ऐश्वर्या माधु करू नको करू नको अनुकरण ऐश्वर्या माधुरीच, तुझा दर्जा तुझा होईल. ए माय, तू तर निवड कुंकुम भाग्य कोणतं की भाग्य सिरियल सिरियल न तर घरामधलं वाटोळा करायला सिरियल तर बघूच नका.
कुंकू भाग्य
अरे वाचा रमाई, वाचा सावित्रीबाई, अरे वाच मा वाचा जिजाई, खरं खरं तुमची खरोखर पूजा होईल. करू नको अनुकरण ऐश्वर्या माधुरीचा, तुझी दर्जा तुझा दर्जा खुदा होईल.
तुझा होईल.
अगं अनुकरण कर रमाईचं, कर त्या जिजाईचं, कर त्या सावित्री मातेचं, अरे कर त्या रमा मातेचं, अगं तुझी खरोखर पूजा होईल. नाहीतर काय नाही, इकडून खोपा. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठ्या कष्टाने, खूप मोठ्या मेहनतीनं या देशाचं संविधान लिहिलं.
खोप्यावर खोप्यावर खोपा.
पण याच देशाचं संविधान बदलण्याचं कटकारस्थान माझ्या बंधू या मनुवाद्या मनुवादी अवलादीच्या लोकांना करत आहेत. आज तीन कलम आमच्या चेंज करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. याद राखा, नाहीतर काल जसं ठुमणाला फडा तोंडाला मडक जसं होता, वेळ लागणार नाही आता देखील ते याला. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी खूप दुःख दुःख माझ्या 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 माता रमाईनं कधीच स्वतःच्या लेकराचा विचार केला नाही. अरे माझ्या माता रमाईनं कधीच आपल्या संसाराचा विचार केला नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच आपल्या लेकरा बाळांचा विचार केला नाही, केवळ ना केवळ तुमचा आमचा विचार केला. आणि भारत देशाचं संविधान खूप मोठ्या कष्टाने, खूप मोठ्या मेहनतीने लिहून तुम्हाला आम्हाला हा समतेचा अधिकार मिळवून दिलेला आहे. आणि म्हणून आज आम्ही सन्मानाने जगत आहोत, ताट मानेनं जगत आहोत. अरे जरी लुकडेला जरी असलं तर बाबासाहेबांचा कोट हा बाबासाहेबांनी आम्हाला दिलेला आहे. आणि म्हणून चाले दिवस सांगा कोणामुळे, चाले दिवस सांगा कोणामुळे, बाई माझ्या बाई माझ्या भीमाच्या पेना.
अरे अशा युगंधराची महती वर्णू काय। आमचे आदरणीय दिगंबर शेळके साहेब यांच्यातर्फे आणि तसेच आमचे आदरणीय आमचे मित्र महाराष्ट्रातील ख्यातनाम तबला वादक किशोरजी कांबळे साहेब यांच्यातर्फे एकूण दोनशे रुपयाची भेट दिलेली आहे. त्यांचं म्हणणं काय आहे? अरे अशा युगंधराची महती वर्णू काय, अरे जीवनात नव्हते ते विसरतात पाय, नव्हते तरी त्यात पाय। सांगा वाचला गांधी कोणामुळे? ए बाय पुणे करार, आपल्याला इतिहास माहित असेल, जास्ती न सांगता मी गाण्यामध्ये या गाण्याच्या माध्यमातून सांगतो. सांगा वाचला गांधी कोणा, सांगा वाचला गांधी कोणामुळे ग बाई माझ्या. ए बाबा, ओय, अरे सांगा वाचला गांधी कोणामुळे? हा तुझ्यामुळं. आणि तू तिकडं पळ आणि तिकडं खपून बरं. सांगा वाचला गांधी कोण, हेच कळना आम्हाला. नमो तसं तसं होईल तसं जिंदगी चालली ना बापू या दारू पिण्यामध्ये.
होईल तसं.
हॅलो ब्रह्मदीक्षाजी, बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात, सर्व माया माझ्या माया माऊली लक्ष द्या. बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात, साहेब मामा थांब रे बाबा. बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात, मी या देशाची घटना लिहिली आणि ग्रंथ खूप मी वाचले आणि खूप मी अभ्यास केला म्हणून लोक मला घाबरत नाहीत रे. अरे लोक मला याच्यासाठी घाबरतात की मी चारित्र्यवान आहे, मी शीलवान आहे, मी गुणवान आहे. आणि तसं तुम्ही वागा रे माझ्या बांधवानो, तसं तुम्ही राहा रे, तुम्ही तसं राहताल म्हणून हा शीलवान बुद्ध धम्म तुम्हाला दिलेला आहे. पण आम्हाला तसं जमना झालंय, आम्हाला देशी ढोसावं वाटाली आणि आम्हाला आमचं चारित्र्य चक, आम्ही इकडे बोलतो, खाली गेलं की आमचं चक चारित्र्य
चुलीत.
चुलीतच गेलं. आम्ही बोलातात भात बोलाचीच कडे ते पुराणे आमच्या जुन्या माणसाचं मन आहे. आणि म्हणून निव्वळ बोलणं काय कामाचं नाही, प्रॅक्टिकली बाबासाहेब म्हणतात प्रॅक्टिकली वागा. माझा हा विचार अनमोल विचार तुम्हाला दिलेला आहे, तो विचार खूप मोठ्या कष्टाने मी हा विचार तुम्हाला दिलेला आहे माझ्या बाबांनो. हा विचार तुम्ही ऍक्सेप्ट करा. बुद्ध फुले भीमाचे विचार सोने आहेत दादा.
क्या कहने उस्ताद, वाह.
बुद्ध फुले भीमाचे विचार सोने आहे आणि याच मार्गाने आम्हाला जाणे आहे. नाकारले जीवनी जर भीमाला म्हणून राजा, तुमच्या एक पिढ्या नाही, तुमच्या सतरा पिढ्या बर्बाद होणे आहे. आणि म्हणून बुद्ध धम्म आपल्याला स्वीकारावं लागेल. आपल्या कल्याणासाठी, तुमच्या कल्याणासाठी, तुमच्या जीवनासाठी हा धम्म, हा बुद्ध धम्म आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी हा बुद्ध धम्म खूप मोठा विचार करून, खूप मोठा अभ्यास करून हा आम्हाला आम्हाला हा बुद्ध धम्म दिलेला आहे. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, अशा युगंधराची पाहती वरून काय, अरे जे मनात नव्हतं ते बी ठरत्यात पाय. सांगा वाचला गांधी कोणामुळे, सांगा वाचला गांधी कोणामुळे, ग बाई माझ्या, ग बाई माझ्या भीमाच्या भीमा. अरे भीती नाही परवा असा बेधडक राजा, असा बाप एक होता न भिणारा, तो बाप म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. अरे भीती नाही परवा असा बेधडक राजा, आजी अरे दणक्यात उघडा केला काळ्या रामाचा दरवाजा. आमच्या आदरणीय महाराष्ट्रातील तबलावादक तथा तबलवादक तथा तब्बल एमपीटीसी आमच्या आदरणीय गंगाधरजी वाघमारे दाजी यांच्यातर्फे शंभर रुपयाची भेट दिलेली आहे. आणि त्यांचं म्हणणं काय आहे, हो, अरे भीती नाही परवा असा बेधडक तुला, दणक्यात उघडा केला काळ्या रामाचा दरवाजा. अरे भीती नाही परवा असा बेधडक तो राजा, दणक्यात उघडा केला संसदेचा तो दरवाजा. आम्ही संसदेमध्ये गेलो, आमदार झालो, खासदार झालो, मंत्री झालो, पण साला बैमान झालो रे, ही आमची अवलाद असती. अरे बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः आपल्या मांडीवर घेऊन आपल्या नातवाचं नाव ठेवलं. हा माझा प्रकाश उद्या माझ्या या समाजाला प्रकाश येणारा हा माझा प्रकाश आहे आणि त्या प्रकाशाचं नाव आहे बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर आहे. आमचं नेतृत्व जर आता कोण करणार जर असेल, आमचं जर नेतृत्व जर आता कोण जर करणार असेल, आमचा जर वादी जर आता कोण असेल तर माझ्या बांधव बाबासाहेबाच्या नंतर ते म्हणजे बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर आहेत. बंधूंनो याद राखा, आम्हाला आता बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करायचे आहेत. आम्हाला बाळासाहेब आंबेडकरांना संसदेमध्ये पाठवायचं आहे आणि आम्ही पाठवलो आतापर्यंत संसदेमध्ये संसदेमध्ये केले, पण साला गाडी घोडी बायको भाडी समजा त्याच्यामध्ये मिळून गेले रे. त्यांच्यासाठी त्यांनी बघितलं, तुम्हाला नेलं, तुमचं घर घेऊन नेलं, तुमचं समजा खानदान नेलं, पण साला या समाजाला बाबासाहेबांच्या विचाराला बैमान झाले असे लोक आमचे आहेत. पण माझ्या याद राखा बांधवानो, आता आमच्या बाळासाहेब आंबेडकरांना साथ द्यायचा आहे. बाळासाहेब आंबेडकरांचे हात आता आम्हाला मजबूत करायचा आहे. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, अरे भीती नाही परवा आता बेधडक करा, आणि उघडा केला संसदेचा तो दरवाजा. तिथं आतमध्ये येणं जाणं कोणामुळे, संसदेत अरे आतमध्ये येणं जाणं कोणामुळे, ग बाई माझ्या, ग बाई माझ्या भीमाच्या पेना. आणि एक शेर आहे की चंदनाची सरी तर लाकडं करू शकत नाहीत.
क्या कहने दादा उस्ताद,
की चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाहीत आणि वाघाची बरोबर इतर माकडं करू शकत नाहीत.
करू शकत नाही.
की चंदनाची सरी तर लाकडं करू शकत नाहीत आणि वाघाची बरोबरी ही माकडं करू शकत नाहीत. म्हणून राजा, अरे जोपर्यंत आकाशात चंद्र सूर्य तारे आहेत, अरे माझ्या बाबा साहेबांचं कोणी वाकडं करू शकत नाही. आतमध्ये येणं जाणं कोणामुळे, आतमध्ये येणं जाणं कोणामुळे, ग बाई माझ्या, ग बाई माझ्या भीमाच्या पेना.
या लास्टच्या अंतरामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे यांनी हे गीत लिहिलेलं आहे आणि युट्यूबवरती Ravi Raj bhadre या चॅनलवरती माझ्या आवाजामध्ये हे गीत आहे. आणि साजन बेंद्रे काय लिहितात बघा काका, सर्वांनी ऐकावं. या देशाला सांभाळणारी ताकद या पेनात, या देशाला सांभाळणारी या देशाला सांभाळणारी ताकद या पेनात. अरे कौतुक केलं किती साजनच्या लिखाणात. या देशाला सांभाळणारी ताकद या पेनात. अरे कौतुक केलं किती साजनच्या लिखाणात. हरविराज गातो कोणामुळे, धम्म दीक्षा गाते कोणामुळे, हरविराज गातो कोणामुळे, ग बाई माझ्या, ग बाई माझ्या भीमाच्या पेना. आमचे आदरणीय देवदास गरपाळे सामाजिक कार्यकर्ते सुचून गंगाधरजी वाघमारे यळवतकर यांच्यातर्फे यांच्यातर्फे एकूण दोनशे रुपयाची भेट दिलेली आहे. आणि काय म्हणणं आहे, चले देश सांगा कोणामुळे, चले देश सांगा कोणामुळे, ग बाई माझ्या, ग बाई माझ्या भीमाच्या पेना. भीमाच्या पेनामुळे, भीमाच्या पेनामुळे, बाबासाहेबांच्या पेनामुळे, राज्यघटना चाले राज्य घटना चाले कोणामुळे? ग बाई माझ्या, ग बाई माझ्या भीमाच्या प्रेम.